डीसीपी क्लासेसमधील यावर्षी इंजिनिअरिंगसाठी निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे क्लासेसचे संचालक प्राध्यापक विजय डावरगावे सर व पुरुषोत्तम डावरगावे सरांच्या हस्ते करण्यात आला. यावर्षी कुमारी स्नेहल महादेव गायकवाड या मुलीची महाराष्ट्रातील सर्वोच्च इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये college of engineering सीओईपी पुणे या ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी निवड झाली आहे. त्याचबरोबर संगमेश मठपती याची सरदार पटेल कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग मुंबई येथे कॉम्प्युटर सायन्ससाठी निवड झाली. पार्थ आर्गे याची व्ही आय टी पुणे येथे आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी, तर नम्रता शिंदे हिची एम आय टी आळंदी येथे कॉम्प्युटर सायन्ससाठी निवड झाली आहे. त्याचबरोबर क्लासेसच्या जवळजवळ सर्वच विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रवेश प्राप्त झाला, त्याबद्दल त्या सर्वांचे स्वागत करण्यात आले.
अ, नुकताच इंजिनिअरिंगचा निकाल लागला आणि लातूर जिल्ह्यातील अ, निलंगा येथील अ, देव करिअर अकॅडमी यांचा उत्तुंग आता विद्यार्थ्यांचा प्रतिसाद आणि त्याच्यामध्ये त्यांची अनेक मुलं इंजिनिअरिंगसाठी लागलेली आहेत. गेली दोन हजार तेवीसपासून डावरगावे सरांचे जे अ, निलंग्यामध्ये क्लासेस आहेत, त्यांच्याकडं अ, विद्यार्थ्यांचा ओढा वाढत आहे आणि आपण काही विद्यार्थी आत्ता त्यांचे गुणवान विद्यार्थी आहेत, त्यांचा इथं सत्कारसुद्धा झालेला आहे. अ, ते विद्यार्थी अ, लातूरसारख्या ठिकाणी शिक्षण न घेता निलंग्यामध्ये राहूनसुद्धा इंजिनिअरिंग अ, पास करू शकतात, एम बी बी एसला लागू शकतात. असे अनेक विद्यार्थी या देव करिअर अकॅडमीच्या माध्यमातून घडवण्यात आलेले आहेत. आपल्यासोबत अ, एक विद्यार्थिनी आहे. अ, नाव काय तुझं?
माझं नाव नम्रता संजय शिंदे.
बरं, अ, कधीपासून या अकॅडमीमध्ये तू तयारी करतेस?
एलेवन्थपासून.
इलेवन्थपासून. अ, का म्हणजे तुला इथंच का ॲडमिशन घ्यावं वाटलं? लातूरसारख्या ठिकाणी पण बरेच क्लासेस होते.
म्हणजे लातूरमध्ये तर गर्दी आहे, आपल्याला इतकं माहीत आहे, शिक्षणाचं ते आहे.
हं.
म्हणजे लातूरच्या गर्दीचा एक आपण भाग होण्यापेक्षा निलंग्यालाच आपल्याला त्या क्वालिटीचं शिक्षण किंवा त्यापेक्षा जास्त क्वालिटीचं जर आपल्याला शिक्षण निलंग्यातच भेटलेलं आहे, तर हरकत काय निलंग्यामध्ये डी सी पीमध्ये ॲडमिशन घेऊन शिकण्याची.
हं.
त्यामुळे मी इथे ॲडमिशन घेतलं.
इथल्या शिक्षकांचं कसं, विद्यार्थ्यांना कसं शिकवतात, तुला त्याचा कसा फायदा झाला?
शिक्षक तर खूप सपोर्ट करतात, डाऊट सेशन्स घेतात किंवा पर्सनल डाऊट असतील त्याबद्दल आपल्याला ते सांगतात. ते कधीच नाही म्हणत नाहीत. जर ते आपल्याला एक एक एखाद्या वेळेस कळालं नसेल तर ते पुन्हा विचारा, मी नं डबल सांगतो असं ते म्हणतात.
हं. बरं, मग आता तुझी कशासाठी निवड झाली, कुठलं कॉलेज तुला भेटलेलं आहे?
मला एम माझं कम्प्युटर सायन्समध्ये निवड झाली आहे एम I T Alandi Pune येथे.
अ, इतर अ, विद्यार्थिनींना तू काय सांगशील या अकॅडमीमध्ये प्रवेश घेण्यासाठी?
म्हणजे इथं इथल्या डी सी पीमध्ये डी सी पी मध्ये डाऊट घेण्याची तर काहीच गरज नाही. तुम्ही इथे ॲडमिशन म्हणजे एकदम हमखास घेऊ शकता कॉन्फिडन्समध्ये इथं.
बरं, तुझं नाव काय?
हं.
स्नेहल महादेव गायकवाड.
बरं, तुझी कुठं निवड झालेली आहे?
अ, माझी सी ओ ई पीमध्ये ए I am एलसाठी लागली.
बरं, कधीपासून तयारी करतेस तू?
अ, गेल्या दोन वर्षापासून, एलेवन्थपासून.
इलेव्हन्थपासूनच तयारी करते. अ, तुला इथंच काय यावं वाटलं? अनेक क्लासेस लातूर जिल्ह्यामध्ये होते, मग निलंग्यासारख्या खेडेगावामध्ये क्लासेस.
मतलब माझे तिथं पाहुणे राहतात, त्याने म्हटले की इ- तिथलंच क्रेज ल म्हणजे अ, तो तितकं स्टडी सिस्टम तेवढं चांगलं चालत नव्हतं त्या एरियामध्ये.
हां.
मग ना अ, त्याने म्हटले डी सी पीमध्ये, त्याने त्याने आमच्यासंग भेट दिली.
हं, हं, हं.
मग ना इथले टीचर्स, इथलं अ, त्यांचं बॅकग्राऊंड, इथलं रिझल्ट हे बघून ना त्यांना वाटलं की हेच क्वालिटी डी सी निलंग लातूरमध्ये आहे, पण ते आता तेवढं चांगलं चालत नाही, म्हणून ते त्याच्यापेक्षा इथं डी सी पीत राहून सगळं चांगलं होईल.
हं. हं. बरं, अ, मग इतर मुलींना काय सांगशील की या अकॅडमीमध्ये प्रवेश घेण्यासाठी काय सांगशील?
अ, इथं डाऊट घ्यायचं काहीच अ, असं संबंध नाही की अ, इथं सगळे टीचर्स चांगले आहेत, इथलं सराउंडिंग तर सगळ्यात चांगलं आहे, इथलं डिसि डिसिप्लिन तर इथं खूप चांगलं आहे आणि अ, प्रत्येक टीचर प्रत्येक विद्यार्थ्यावर लक्ष देतो.
हं.
असं नाही की हे हुशार आहे ह्याच्यावरच लक्ष द्यायचं, असं नाही. अ, ज्यांना ज्यांना ज जमत नाही त्यांना उलटं जास्त लक्ष देतात इथं.
बरं, अ, एकंदरीत आपण पाहिलं की अ, निलंग्यासारख्या ठिकाणी अ, शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांच्या काय भावना आहेत, परंतु लातूर हे अ, विद्येचं माहेरघर संबोधलं जातं आहे आणि अ, क्लासेस म्हणलं की आता पालकांच्या डोक्यामध्ये खूप मोठं फॅड बसलेलं आहे, क्लासेस विद्यार्थ्याला लावले पाहिजेत, अमाप अ, पैसासुद्धा त्यामध्ये खर्च होते. आपल्यासोबत पालक आहेत, आपण त्यांना विचारूया. अ, खरं तर लातूरसारख्या ठिकाणी क्लासेस करताना खूप अ, पैसे मोजावे लागतात, मग अ, त्याचं निलंग्याचं कसं म्हणजे कम्पॅरिझन, विद्यार्थी तुम्ही इथं ॲडमिशन घेता,
हां.
म्हणजे तुम्हाला इथंच का घ्यावं वाटलं? तिथं फीस जास्त आहे का लातूरला, इथं कमी?
इथले पण डी सी पी अकॅडमीच आहे, चांगलं शिक्षण आहे, त्याच्यामुळे मी इथं विद्यार्थ्याला घातले आहे.
हं. हं. तुम्हाला कसं कळालं की बाबा इथं चांगलं शिक्षण?
इथला रिझल्ट चांगला असल्यामुळे इथे घातलं आहे.
हां. बरं, अ, कधीपासून तुम्ही अ, विद्यार्थ्याला इथं ठेवलं?
हां. अकरावीपासून.
अकरावी.
हां.
तुम्हाला काय वाटतं, अ, इथं विद्यार्थी घडतात या क्लासेसमध्ये?
शंभर टक्के मला अनुभव आहे चांगला.
हां.
त्यामुळे मी बरेच प्लॅटफॉर्म बघितले शिक्षणाच्या बाबतीतचे आणि इथली सरची क्वालिटी मला अगोदर माहिती होती मला.
हां. हां.
त्याच्यानंतर मला चांगला अनुभव आहे आणि इथं पर्सनली लक्ष देतात आणि बाहेर जे शिक म्हणजे कोटा जे एवढं म्हणतात लातूर महाराष्ट्र, त्याच्यापेक्षा पण सगळे सर्विस चांगली आहे.
हां. हां.
इथं पर्सनल की म्हणजे बेसिकपासून ते शेवटचे ॲडमिशन काउन्सिलिंगपर्यंतचा सपोर्ट आहे सरांचा. इथं क्रॅश कोर्स झाले, सगळंच झालं.
हं, हं.
म्हणजे तसं बघायला गेलं तर एवढ्या कमी पैशात खूप म्हणजे क्वालिटी ब ब शिकायला मिळतं चांगलं.
हां. हां, हां,
आणि दोन्ही sir, Purushottam sir, Vijay sir स्वतः आध्यात्मिक आध्यात्मिक आहेत आणि त्याच्यामध्ये संस्कार, डिसिप्लिन चांगलं, एकदम सुटेबल चांगलं आहे वातावरण.
हां.
तसं कम्पेअर करायला तर लातूर कोट्यापेक्षा खूपच पुढे आहे.
हं. बरं. अ, आपल्यासोबत एक विद्यार्थी आहे, आपण त्यांना सुद्धा विचारणार आहोत. अ, तुला इथं डी सी पीमध्येच काय यावं वाटलं आणि मग आल्यानंतर इथल्या शिक्षकांचा अनुभव, शिकवण्याची पद्धत कशी आहे?
सर्वात आधी तर इथला रिझल्ट पण खूपच चांगला होता आणि मला लातूर अशा ठिकाणी परवडलं पण नाही अनाथ असल्यामुळं.
हं.
आणि मी इथे आलो आणि सरांनी पण मला असं फीसमध्ये पण खूपच सवलत दिली आणि ॲडमिशन झाल्यावर ॲडमिशन झाल्यावर सर मदत करतच आहेत.
हं, हं, हं. तू मग आताच म्हणालास की तू अनाथ आहेस, मग एवढ्या सगळ्या ट्युशनच्या फीस वगैरे मग कसं करतो?
सरांनी खूपच असं सवलत दिली आणि व माझ्यासोबत काही पाहुणेही माझ्या खूप असं सपोर्टिव्ह होते आणि त्यांनी पण फीसमध्ये मदत केली.
हं. हं, हं. हं. आता तुझा कुठं नंबर लागलेला आहे?
माझं सरदार पटेल कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये कॉम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंगमध्ये नंबर लागलेला आहे.
इतर मुलांना काय सांगशील डी सी पी क्लासेसबद्दल?
डी सी पीचा रिझल्ट पण खूपच चांगला आहे आणि तुम्ही निसंकोच येऊ शकता आणि ॲडमिशन घेऊ शकता डी सी पी अकॅडमीमध्ये.
बरं. अ, तुझं नाव काय आणि तुला काय वाटतं डी सी पी क्लासेसबद्दल?
माझं नाव पार्थ शिरीष आगरे आहे. मी औरादनगरीचा राहणार आहे, शहाजीनगर.
हं.
तर खरं सांगायचं झालं तर डी सी पी क्लासेस हे नुकतंच तीन चार वर्षाखाली आलेलं आहे.
हं.
मग तसं ब तसं बघता गेलं तर आता स्टार्टिंगला कोणत्या पण आता इथं मुलांच्या शिक्षणाच्या भविष्याचा सवाल आहे.
हं.
तसंच कोणत्याही इन्स्टिट्यूट असं दोन वर्ष भरोसा टाकून बसू शकत नाही, दोन वर्ष वेस्ट वाया करू शकत नाही.
बरं.
माझा भाऊ स्वतः राजस्थान कोटाला शिकलेला आहे. मग तो इथं क्रॅश कोर्सला आला होता.
हं, हं.
मग क्रॅश कोर्सला आल्यावर त्यानं बघितलं सगळं इथं, त्यानं कोट्याचं पण वातावरण बघितलं आणि निलंग्याचं पण वातावरण बघितलं, डी सी पीचं इथलं वातावरण बघितलं, शिक्षक कसं मुलांना शिकवतात, विद्यार्थ्यांचे डाऊट कसं क्लिअर करतात, हे सगळं त्यांनी नोटीस केलं. नोटीस केल्यावर मग पुन्हा त्यानं म्हणलं की कोट्यामधल्या किंवा लातूरमधल्या गर्दीचा तू भाग होण्यापेक्षा जर निलंग्यात तुला त्याच क्वालिटीचे जर शिक्षण भे भेटलं तर तू डी सी पीला करू शकतोस, त्याच्यात काहीच प्रॉब्लेम नाही. म्हणजे काही शंका घ्यायसारखं, म्हणजे डी सी पीला नाव ठेवायसारखं कोणतंच कारण नव्हतं खास कर म्हणलं तर.
मग तुझा इथं आल्यानंतर अनुभव काय आला तुला?
जेव्हा मी इथं आलो, मी फाउंडेशन बॅचला आलो इथं, म्हणजे टेन्थ झाल्यावर आपली बोर्डाची एक्झाम झाल्यावर आलो इथं. मेमध्ये इथं आल्यावर मग पहिलाच पिरियड होता विजय सरचा पिरियड होता केमिस्ट्रीचा. मग त्याने शिकवायला चालू केली केमिस्ट्री. मी पूर्ण मराठी मीडियममधून शि आलेलो होतो. मला खास करून म्हणजे इंग्लिशमध्ये तेवढे काही जमत नव्हते. ज्या दिवशी सर शिकवतात त्या दिवशी कळालं मला, हे आता सांगायचं सर एवढं सपोर्ट करायचं आपल्याला शिकवलं म्हणजे मला पण समजलेलं हे. म्हणून मग मी ते पुन्हा फाउंडेशन बॅच संपल्या, पुन्हा रेग्युलर ट्युशन क्लासेस चालू झाले. मग ट्युशनला यायला चालू केलं मी इथं.
बरं, एकंदरीत तुला डी सी पी क्लासेसचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा झाला, मग इतर मुलांना काय सांगशील?
डी सी पी क्लासेसचा मला आता फायदा सांगायला तर आता मला एक वडील नाही, तर वडील वारलेत माझे बारा वर्षाखाली. आतापर्यंत माझं पूर्ण बारावीपर्यंत शिक्षण आईने केलेलं आहे. मग जेव्हा सरला कळालं तेव्हा सरने पण फीसमध्ये पण खूप सवलत दिली. सरने पूर्णतः सपोर्ट केलं. जे पुस्तक पाहिजे ते पुस्तक सरने आणून दिलं. प्रत्येक प्रत्येक चॅप्टरचे पी वाय क्यू, आतापर्यंत जेवढे एक्झाम झाले तर तेवढ्या सगळ्या एक्झामचे पी वाय क्यू सरने मला प्रोव्हाइड केलं. मी दुसऱ्या मुलांना हे सांगू इच्छितो की फक्त तुम्ही निलंगा बघून डी सी पीमध्ये ॲडमिशन घेऊ नका, तर डी सी पीमध्ये जे एज्युकेशन क्वालिटी आहे, शिक्षकांचा एक्सपिरियन्स आहे, नंतर डाऊट सेशन जी इथं होतात स सदा ते ते बघून तुम्ही ते ॲडमिशन घ्या. म्हणजे एकंदरीत डी सी पी सांगायचं झालं तर डी सी पी हे फक्त मुलांना शैक्षणिकदृष्ट्या नाहीच, तर इतर म्हणजे ऑलराऊंड सगळीकडूनच मुलांना सक्षम करते. म्हणजे डी सी पी एक भविष्याचे असे पिलर्स तयार करते.
एकंदरीत आपण पाहिलं तर अ, निलंगा हे हे जे classes D C P classes आहे हे सुद्धा आता मागं राहिलेलं नाही आहे. खूप अ, विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम गेली अनेक वर्षापासून डी सी पी क्लासेसच्या माध्यमातून, डावरगावे सरांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे.
मी देशमाने सोमनाथ महादेव, केंद्रीय मुख्याध्यापक, तांबरवाडी. निलंगा येथील डी सी पी क्लासेस च्या माध्यमातून मी एक अनाथ, निलंग्यामध्ये एक अनाथ मुलगा असलेला संगमेश मठपती हा विद्यार्थी, या विद्यार्थ्याच्या आईचं आणि वडिलाचं छत्र यापूर्वीच परमेश्वरानं घेतलेलं आहे, म्हणजेच तो अनाथ आहे. मग त्यावेळेस मला असा विचार आला की या विद्यार्थ्याला काय करावं. दहावीच्या नंतर शिक्षणासाठी डी सी पी क्लासेसच्या माध्यमातून सरांची माझी भेट झाली. सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं शिक्षण या क्लासेसच्या माध्यमातून दिलं आणि त्याचाच फायदा त्याला झाला आणि त्याची निवड सरदार पटेल मुंबई या कॉलेजमध्ये, नामांकित अशा कॉलेजमध्ये त्याची निवड झाली. याचा मला सार्थ अभिमान वाटतो. असेच गुणवान विद्यार्थी या क्लासेसच्या माध्यमातून घडो अशीच मी ईश्वरचरणी प्रा प्रार्थना करतो. जय हिंद, जय भारत.